पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये 50 metre air rifle 3 positions प्रकारात kolhapur च्या स्वप्नील सुरेश कुसाळे याने कांस्य पदक मिळवून kolhapur सह देशाचे नाव उंचावलं. त्याच्या या यशाबद्दल aamdar satejpatil आणि aamdar ऋतुराज संजय पाटील यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. या अगोदर 2021मध्ये स्वप्नीलला ब्रँड kolhapur म्हणून सन्मानित केलं होतं. स्वप्नीलच्या या अभिमानास्पद कामगिरीबद्दल त्याला aamdar satejpatil व aamdar ऋतुराज संजय पाटील यांनी 5 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.